नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
लातूर जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदी अभय साळुंके, निलंग्यात जंगी स्वागत. स्थानिक निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवू, अभय साळुंके यांचे कार्यकर्त्यांना आश्वासन. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी अभय साळुंके यांची निवड झाल्याने निलंगा तालुका काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि निष्ठावान कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत करून भव्य नागरी सत्कार सोहळा साजरा केला. लातूर जिल्हा काँग्रेस पक्षाचा ऐतिहासिक बालेकिल्ला राहिला असून येथील नेतृत्वाची समृद्ध परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी आता अभय साळुंके यांच्यावर आली आहे. ते उत्तम संघटक, प्रभावी वक्ते आणि परिश्रम घेणारे नेते असल्यामुळे त्यांच्या कार्यकाळात काँग्रेसच्या पक्षाची धोरणं, भूमिका आणि विचार जिल्ह्यातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. पदाचा कार्यभार स्वीकारताच अभय साळुंके यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत सांगितलं की, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. जिल्ह्यातील संघटन मजबूत आणि सक्षम करण्यासाठी कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम करावे. नवीन जिल्हाध्यक्षांच्या निवडीमुळे काँग्रेस पदाधिकारी आणि युवा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज.
काँग्रेस पक्षाचा अभय दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लातूर जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपदी निवड आपली झालेली आहे. आपला एकूण कार्यकाळ आणि आपल्याला जिल्हाध्यक्षपदाची निवड झाल्यानंतर आपल्या काय भावना आहेत, कशा पद्धतीने लातूर जिल्ह्यामध्ये वातावरण?
मी नेत्यांचे आभार मानतो. आदरणीय अमित देशमुख साहेब, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, धीरजभैया देशमुख साहेब आणि हर्षवर्धन सपकाळ साहेब, रमेश चेन्नीथलाजी, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. एका सामान्य कार्यकर्त्याला संधी दिली. लातूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहणार हे सिद्ध करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे आणि मी ती 18 पगड जाती धर्मातल्या सर्वसामान्य लोकांना सोबत घेऊन पार पाडून टाकेल.
लातूर जिल्ह्यामध्ये 6 मतदारसंघ आहेत आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांसमोर आहेत. त्या पाहता सर्व जबाबदारी आपल्याकडे असणार आहे, कारण जिल्हाध्यक्षपदी आपली निवड. तर हे सगळं भार कशा पद्धतीने ते पेलणार आणि त्यांचं कसं जाणार आहे?
लातूर जिल्हा परिषदेवर आणि चारही नगर परिषदेवर, नगरपंचायतीवर काँग्रेसचा झेंडा फडकेल एवढंच.
या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांनी एक फळी निर्माण केली की दादांना आता बळकट करण्यासाठी आम्ही अहोरात्र काम करू. आणि लोकसभेमध्ये, विधानसभेत ज्या पद्धतीने काम केलं आपण येणाऱ्या स्थानिक संस्थांमध्ये आपण त्याच्यामध्ये काम करणार आहात.
100% एक मी विश्वास आपल्या माध्यमातून सर्व जनतेला, जिल्ह्यातल्या प्रत्येक राजकीय निरीक्षकाला, सर्वसामान्य जनतेला एक देऊ इच्छितो की 100% येणारा काळ हा काँग्रेसचा, काँग्रेसचा आणि काँग्रेसचा आहे. लातूर जिल्ह्यातही, महाराष्ट्रातही, देशातही.
शेवटचा प्रश्न, आपण जनतेसमोर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीदरम्यान काय नेमकी मागणी किंवा काय विषय घेऊन समोर जाणार आहात?
आता गेल्या 8 वर्षापासून लोकशाहीचा गळा घोटून यांनी निवडणुका बंद केलेल्या आहेत. त्याच्यातच सगळ्याला लक्षात आलंय आणि कशा पद्धतीने निधी हडप करणं चालू आहे, कसं 10-10 20-20% विक्री चालू आहे, कसे निकृष्ट कामं चालू आहेत, जनतेची कशी हाल अपेष्टा होत आहे, सगळे जनतेनं बघितले. हा भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करून सच्चाईचं, सत्याचं, गांधीजीच्या, छत्रपती श्री शिवरायाच्या विचाराचं, शिवशाहीचं सरकार हे या जिल्हा परिषदमध्ये आणि नगरपालिकेत आणणार.
भव्य नागरी आपला सत्कार होतोय, कसं काय भावना नेमकी कार्यकर्त्याची भावना काय, त्यांनी आपल्या आपल्या भावना काय?
आनंद आहे आणि नेत्याचे आभार आहेत, सगळ्या कार्यकर्त्याचे आभार आहेत. एका सामान्य माणसाला लढण्याची संधी, एवढी ताकद पक्षानं दिली आणि काँग्रेस पक्ष खरोखरच सामान्यालाच मोठं करत असतो, हाही संदेश आहे. कारण निलंगेकर साहेबांना जेव्हा तिकीट दिलं होतं तेव्हा त्यांचं घर पत्र्याचं होतं. वडील नसलेल्या एका मुलाला दिलं आणि त्या मुलानं सोनं करून त्या ठिकाणी मुख्यमंत्री पद गाठून दाखवलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबाला सुद्धा सरपंच पदाहून पक्षानं मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं. चाकूरकर साहेबाला एका सुशिक्षित वकिलाला देशाच्या गृहमंत्री आणि लोकसभेच्या सभापतीपर्यंत नेलंय. काँग्रेस पक्ष हा नेहमीच सामान्याच्या पाठीशी असतो, हे या निवडणुकीतून पुन्हा एकदा सिद्ध झाले.
वृत्तसंकलन विभाग, Marathwada 24 तास, निलंगा, लातूर.